विधिमंडळात रमी खेळताना आढळून आलेले कृषीमंत्री श्री माणिकराव कोकाटे यांचे मंत्रिपद तात्काळ रद्द करण्यात यावे अशी मागणी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन केले. यावेळी त्यांचे म्हणणे असं होते की विधिमंडळाच्या अधिवेशनादरम्यान सभागृहात कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे जंगली रमी खेळताना आढळून आले. राज्यात शेती संबंधी अनेक प्रश्न प्रलंबित असताना आणि दररोज आठ शेतकरी आत्महत्या करत असताना काम नसलेल्या कृषी मंत्र्यांकडे रमी खेळण्यासाठी वेळ असल्याचे दिसून येते. जर एखादा मंत्री विधानसभेत रमी खेळत असेल तर ते स्पष्टपणे दर्शविते की त्याला त्याच्या पदाच्या प्रतिष्ठेबद्दल आदर किंवा गांभीर्य नाही. खरोखरच अशा मंत्र्यांना ठेवावे का, हाच मोठा प्रश्न आहे. अशा बेजबाबदार, आपल्या कर्तव्याची जाणीव नसलेल्या निष्क्रिय मंत्र्यांना त्यांच्या पदावरून बरखास्त करण्यात यावे अशी मागणी प्रहारचे बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात निवेदनाद्वारे करण्यात आली. Bureau report, Mandal news, Amravati.
कोकाट्याचा हात उचलणाऱ्या कोकाट्याचा
नाही चार फोटो नाही.
जुवारी कृषी मंत्र्याचा
खेळताना खेळताना.
हे जुवारी सरकारचा, हे जुवारी सरकारचा, शेतकऱ्याच्या विरोधात स्टेटमेंट देणाऱ्या सरकारचा.
महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोप- कोकाटे यांनी अधिवेशनच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे सोडून तिथे रमी खेळण्यात वस- व्यस्त होते आणि तेच कृषी मंत्री जेव्हा शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायचं असलं ते एका वाचाळ वीरासारखं, एखाद्या लोफर पोरासारखं ते म्हणतात की शेतकरी कर्ज याच्यासाठी घेतात, लग्न करासाठी क- घेतात, विदेशात घुमासाठी घेतात, अ, ब- गाड्या घेण्यासाठी घेतात, एन्जॉय करासाठी, दारू पिण्यासाठी, मटण खाण्यासाठी. असा तो व्याच- वाचाळवीर अ, हल- ह- वा- वाचाळवीर कोकाटे कृषी मंत्री, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. या देशाच्या या महाराष्ट्रात कृषी अ, अ, कृषी धोरणामुळे हजारो शेतकरी दररोज आत्महत्या करत आहे. त्याच्याकडे या कृषी मंत्र्याचं, या सरकारचं अजिबात लक्ष नाही आहे. येस, या म- महाराष्ट्राचे जे सर्व मंत्री आहे, कोणा कोणत्या मंत्र्याच्या आईच्या नावानं इथं बार अड्डे बार अड्डे आहे, तिथं बार बालिका नाचत आहे. कोणता मंत्री विधान भवनात मारामारी करत आहे, कोणी विधान कोणी विधान भवनामध्ये गुंडे घेऊन तिथं कुस्त्या खेळत आहे. हे ही महाराष्ट्राच्या अधिवेशनमध्ये ज्याच्यावर सर्व शेतकऱ्यांचं, दिव्यांगाचं, कष्टकऱ्यांचं, युवकांचं लक्ष राहिलं पाहिजे, रा- राहते का आम्हाला या अधिवेशनमध्ये काहीतरी मिळालं पाहिजे, कोणता तरी पॅकेज मिळालं पाहिजे, नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे. या सर्व गंभीर विषय या सर्व युवक युवक असो, सर्व शेतकरी असो, रोज या रोजगारासाठी त्यासाठी आपल्या आपलं पूर्ण लक्ष त्यावर ठेवून असतात. आणि हे मस्तावलेले सरकारमधले मंत्री हे तिथं जुवा खेळतात, तिथं भांडणं करतात, तिथं मारामाऱ्या करतात, त्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण भेटलं तर या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि राज्यपालाला आम्ही पत्र देणार आहोत आता की या सरकारचे हे जे असे ब- मस्तीखोर मंत्री आहे यांना बर बडतर्फ करा, यांना तुम्ही मंत्रालयातून हाकलून टाका, अशी आम्ही त्यांना आज प्रहारतर्फे मागणी करत आहोत.